मी राजशेखर बुरकुले, वीरशैव व्हिजन या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांचं मंदिर आणि विष्णुघाट लक्ष्मी मार्केट समोर त्या परिसरात सुलभ शौचालय आहे. त्या शौचालय आणि त्याचबरोबर तिथे कचराकुंडी आहे. भाजी मार्केटमधले विक्रेते तिथं भाजी सडका माल आणून टाकतात आणि तिथे जनावरं येतात, ते सुद्धा मलमूत्र विसर्जन करतात. त्यामुळं तो परिसर घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे आणि तिथे दुर्गंधी सुटती आहे त्यामुळं आम्ही आज मनपा आयुक्त श्री रवी पवारसाहेब यांच्याकडे निवेदन दिलं की तेथील शौचालय त्यांनी त्वरित हटवावं आणि त्याचबरोबर तिथले कचराकुंडी काढून तो परिसर स्वच्छ ठेवावा, जेणेकरून विष्णुघाटाचा जो प्रवेशद्वार आहे तो खुला करून तिथल्या भाविकांना त्या मार्गे येण्यास सोयीचं होईल आणि त्याद्वारे सिद्धरामेश्वर मंदिराचा परिसर, तलाव याचं पावित्र्य आणि सौंदर्यही अबाधित राहील. या हेतूनं आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं, ज्याप्रमाणे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली त्याप्रमाणे आगामी काळात आणखीन आम्ही शौचालयांचा स्वच्छता मोहीम राबवणार आहोत आणि त्या माध्यमातून ते शौचालय हटवण्यामागचं काय करता येईल का ते आम्ही पाहू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
श्रीकांत कट्टीमनी वीरशैव व्हिजनचा कार्यकर्ता असून आज आपल्या Solapur शहरातील ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरच्या मंदिराजवळ जे विष्णुघाट परिसर आहे, त्या विष्णुघाट परिसरमध्ये सार्वजनिक शौचालय असून तिथं खूप मोठ्या प्रमाणात कचरा आणि टॉयलेटची अव्यवस्था असून तर आम्ही Solapur महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर आम्हाला सांगायचं आहे की अतिरिक्त आयुक्त साहेबांना की हा जो परिसर आहे सिद्धरामेश्वरांच्या भक्तांसाठी खूप श्रद्धास्थान आहे. तर इथं भरपूर लोक भाविक देवदर्शनासाठी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येतात, तर त्यांना तिथं अस्वच्छतेचं अभाव दिसून येत आहे. तरी आम्ही पवार साहेबांना विनंती करतो की ते येणाऱ्या दिवसात तिथली स्वच्छता खूप मोठ्या प्रमाणात व्हावी आणि तिथला परिसर खूप मोठ्या प्रमाणात चांगला व स्वच्छ करण्यात यावं, हे आम्ही त्यांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे.